अ, प्रवीण दरेकर आपल्यासोबत आहेत. भाऊ, अ, आज आपण जर पाहिलं तर अंबादास दानवे यांच्यावर जी कारवाई करण्यात आली होती ती मागे घेण्यात आली. आजपासून ते या ठिकाणी आलेले आहेत. माझे अधिकार जे होते ते मला परत मिळाले आहेत असं त्यांनी म्हटलंय.
नाही, ठीक आहे ना, त्यांनी आपलं वागणं दुरुस्त करावं, कारण विधिमंडळाचं सभागृह ज्याला एक संविधानिक दर्जा आहे त्या पदाला दर्जा आहे आणि अशा वेळेला त्या सभागृहामध्ये शिवीगाळ होत असेल तर ते सभागृहासाठी योग्य नाही, अशोभनीय आहे. विरोधी पक्षनेत्याच्या प्रतिष्ठाला धक्का लावणार आहे आणि त्याच्यामुळेच तशा प्रकारची सभागृहाची पवित्रता राहण्यासाठी घेतलेला निर्णय होता. तथापि विरोधी पक्षाने विनंती केली आणि सभागृहात त्यांना उपस्थित राहायची संधी द्यावी आणि मग त्यांची शिक्षा कमी करण्यासाठी सभागृहाने निर्णय घेतलाय.
अ, लेक लाडकी योजना सरकारने जाहीर केली, परंतु विरोधकांकडून वारंवार अ, ज्यावरती टीका जी आहे ती केली जाते. आता एक समोर अ, वक्तव्य आलेलं आहे की या योजनेचा अर्ज जो आहे त्यावरती मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पंतप्रधानांचे फोटो आहेत, त्यामुळे विधानसभेचा हा कुठेतरी अजेंडा आहे सरकारचा असा आरोप केला जातो.
मला वाटतं विरोधी पक्षाची मानसिकता विकृत झालेली आहे, कोत्या मनोवृत्तीचे झाले आहेत, कारण त्यांना फक्त त्रुटीच दिसत आहेत. माझी लाडकी बहीण ही एक लोकप्रिय योजना आली ज्याला महिलांची प्रचंड गर्दी होते. ज्या ज्या त्रुटी समोर येत आहेत प्रचंड प्रतिसादामुळे त्या लगेच आम्ही सॉल्व्ह करतोय. आणखी त्रुटी असतील आमची सॉल्व्ह करायची मानसिकता आहे, पण ह्यांची मानसिकता केवळ दोष दाखवण्याची आहे आणि त्यांना कावीळ झाले, त्यांना पोटशूळ झालाय की एवढी लोकप्रिय योजना होते, आता आमचं काय होणार, आणि त्याच्यामुळं वैफल्यानं ग्रासलेला विरोधी पक्ष आहे, त्याच्यामुळं त्यांना फक्त चुका दिसतायत, टीका करायचं काम आहे. आम्ही केवळ काम करत राहणार आहे. यांची कोती प्रवृत्ती बघा, एका बाजूला आपण जगजेता आपला भारत झालाय म्हणून प्रचंड जनसागर आनंदाचा त्या ठिकाणी उसळला, त्या आनंदात सहभागी व्हायला पाहिजे, पण पोस्टरवर फोटो नाही, बस कुठनं आले, एवढ्या कोत्या मनोवृत्तीची लोक आहेत. जनतेला ह्यांची नौटंकी आता कळते, जनता धोबीपछाड देईल.
विधान परिषदेचा अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. नेमकं कोण अर्ज मागे घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. महायुती जे आहेत ते जागा कायम राखेल का काय नेमकं?
महायुतीच्या नऊच्या नऊ जागा निवडून येतील, भारतीय जनता पार्टीच्या पाच, अजितदादा राष्ट्रवादीच्या दोन आणि शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या दोन, आणि त्याच्यामुळे नऊ जागा आमच्या निर्विवादपणे निवडून येतील. तेवढं संख्याबळ आमच्याकडे आहे, चिंतेचं आमचं कारण नाही. प्रश्न जो आहे तो महाविकास आघाडीचा आहे, एकाची विकेट त्यांच्यामधली जाणार आहे.
कुठेतरी जयंत पाटील आणि मिलिंद नार्वेकर यांनी अ, अर्ज जो आहे तो दाखल केल्यानंतर या निवडणुकीमध्ये ट्विस्ट आलेला आपल्याला पाहायला मिळालं. नेमकं अ, जयंत पाटलांना जो आश्वासन राष्ट्रवादी आणि किंवा Congress ने दिला होता तो कुठेतरी अ, फसवला गेला काय अशी चर्चा आहे.
नाही, मला वाटतं महायुती महाविकास आघाडीमध्ये कशा प्रकारचं चाललं हे स्पष्ट चित्र झालंय. तिन्ही पक्षांनी एकत्रित न बसता तीन उमेदवार जाहीर केलेत. Sharad Pawar साहेबांनी उद्धवजी ठाकरेंशी चर्चा न करता उमेदवार जाहीर केला आणि मग शांत बसतील तर ते Uddhav Thackeray कसले? त्याच्यामुळे उद्धवजी Thackeray साहेबांनी सुद्धा मिलिंद नार्वेकरांना घोषित केलं. त्याच्यामुळं तीन पक्षाचे तीन उमेदवार आहेत. आता कोटा Congress चा परिपूर्ण आहे. प्रश्न आहे पवार साहेब उद्धवजी Thackeray साहेबांचा. दोघातली एक विकेट दोन उमेदवारांपैकी जाणार आहे आणि मिलिंद नार्वेकरची विकेट सहज सोडतील Uddhav Thackeray असं मला वाटत नाही आणि त्याच्यामुळे जयंत पाटलांना त्या ठिकाणी या सगळ्या परिस्थितीला सामोरं जावं लागणार आहे.
धन्यवाद. साहजिकच आहे, प्रवीण दरेकर आपल्यासोबत होते. विधान परिषदेच्या निवडणुकीबाबत त्यांनी आपलं मत जे आहे ते स्पष्ट केलेलं आहे की महायुतीचे नऊच्या नऊ उमेदवार जे आहेत ते जिंकून येतील असा विश्वास ते व्यक्त करतायत. कॅमेरामन खंडूसोबत विनायक डावरू, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.